मित्रांनो, काठेवाडी शेळींचे बच्चे बघा केवढे भारी आहे. ह्याच्यात हा बोकडा बघा, एक नंबर वस्तू. हे सगळं विक्रीसाठी आहे श्रावण ढगे यांच्या गाडीत. काही इकडे बच्चे बसलेले, सगळे बच्चे म्हणजे छोट्या बच्च्यापासून तर मोठ्या बच्च्यापर्यंत, तर अशा बोकडापर्यंत टोटल. हे बघा, सगळं चारा खाणारे बच्चे, पाला खाणारे बच्चे तुम्ही बघू शकतात. हे बघा, सगळं एखादी जर सोडलं असं तर बाकी सगळे बच्चे कोरडे तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळे कोरडे. जर हे एक थोडंसं सोडलं नॉर्मली, जास्त नाही ते पण नॉर्मल आहे बघा.
दूध पिलं गाडी मग.
हां, ते आता गाडीत पाटरेस नसल्या कारणाने ते बच्चे सुटून गेले, ते दूध पिलं असेल है ना. त्याच्यानंतर तुम्हाला थोडं नाक वगैरे पण त्यांचं दाखवतो. हे बघा, सुक्क नाक एकदम बघा. हे बघा, एकदम कोरडे खडक बच्चे, एकदम निरोगी आणि एकदम टणटणाट, एकदम टनाटन बच्चे मित्रांनो, काहीच टेन्शन नाही. आणि चारा खाणार बच्चे. जर तुम्हाला टोटल सगळे बच्चे घ्यायचे असतील तरी चालेल, बाकी असे दुधाचे सोडले तरी चालतं. तुम्ही फक्त चारा खाणार घ्या. यांना उठून द्या थोडे दोन.
पाणी दिलं त्यांना काय रात्री म्हणतोय.
अच्छा, पाय म्हणला त्याचा ना. ठीक आहे मित्रांनो, ते पाय, त्याचा पाय अडकून गेला म्हणे, तो मोडून गेला त्याचा पाय. मग त्याला काय आता पर्याय, जुळेल का तो?
मग
जुळून ना. हां, हे बघा मित्रांनो, हे बघा केवढं भारी बच्चे बघा. सगळ्या पाठी बरं, दोन बोकडे बघतो म्हणे, दोन बोकडे ना.
त्या मोठा दोनच बोकड आहेत.
अजून एक कुठे मोठा?
तो मोठा बोकड नाही का?
हा एक आहे ना, अजून एक कोणता आहे?
एक काळा लाभ का?
काढा बरं, दोघींना बाहेर घ्या थोडं, घ्या ना हातात घ्या थोडं, या दोघी बोकड बाहेर घ्या थोडं. मित्रांनो, एवढ्या पाठीने त्यांच्यासोबत दोन बोकड जरी घेतले तरी एक सेम एजमध्ये, सेम वयामध्ये त्या पाठी पण हिटर होतील आणि बोकड पण मॅच्युअर होऊन जाईल त्या गोष्टीसाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं बोकड बघा ना, केवढा भारी बोकड आहे हा बघा.
हॅलो.
बच्चा बघा मित्रांनो, शिंगडं बघा, शिंगडं पण कवडं जे, काही टेन्शन नाही बघा, एक नंबर वस्तू आहे.
बच्चे ते ना इधर. बच्चे ते ना. हा.
तर बघा, एक नंबर बच्चे मित्रांनो, बघा कसे उड्या मारून मारून खात आहे. तर टोटल किती बच्चे आपल्याकडे?
हे मोठे 20.
20 बच्चे.
हा, 20.
तर ओके मित्रांनो, जसं आपण 10 प्लस 1 करत असतो तसे टोटल 20 आहेत मोठे बच्चे चारा खाणारे. दोघे बोकड धरू ना.
हा हा.
तर तुम्ही मित्रांनो बिनधास्त असं देखील शेळी पालन करू शकता.
अहो, एकच भाव.
एकच भाव, सगळ्यांचा एकच पट्टी लागेल ना?
हा. हा, ते बोकडा मोठा असतो तो 10,000 असतो तर त्याच भावामध्ये देऊ आपण ते.
बरोबर, पाळणारल्या पाळण्यासाठी मित्रांनो सरसकट एक भावाची पट्टी लागेल.
पाळणार नाही, पाळणार नाही. हा.
आता त्यांनी काही सांगू द्या, पण तुम्ही समोर या, समोर आल्यावर 100% कमी होईल.
हा.
आणि एक तुम्ही फोनवर जरी सौदा केला तरी चालतं, फक्त वस्तू बघून आणि समोरचं मित्रांनो आणि फोनचं थोडा फरकच पडतो शूटिंगचा. एक तुम्हाला नॉर्मली सांगतो, बच्चे बघा कसे गुडगुडीत बच्चे, हे बघा, एकही बच्चा सुकलेला बच्चा नाही, सगळे गुडगुडीत बच्चे एकदम कोरडे खडक, ना संडास ना सुंडास काही विषय नाही.
हा.
हे बघा, ना सर्दी ना काही खोकला, काही विषय नाही मित्रांनो.
अरे लवर पाळा पाळा गाळा.
आता त्याला ठसका लागला बघा खाताना,
हा, गाळा लावा बकरा काळी शूटिंग गाडी.
खाता खाता एक नंबर बच्चे मित्रांनो.
काय द्या शूटिंग गाडा.
तर मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की जे श्रावण ढगे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. गाडी आलेली आहे, आता तुम्हाला बाकी बकऱ्या वगैरे दाखवतो, तर चला.
हा, 3 बजे जाएंगे. हॅलो. नहीं, फोन आया तेरे को फोन कर.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, श्रावण ढगे यांची ही 29 नोव्हेंबरची नवीन काठेवाडी शेळींची गाडी आली. तर व्हिडिओ काही कारणास्तव त्यांना व्हिडिओ काढता येत नाही पाहिजे तसा, म्हणून त्यांनी व्हिडिओ तिकडनं काय पाठवला नाही आहे. पण मग मी डायरेक्ट शूटसाठी आलेलो आहे. तर आपल्या गाडीमध्ये आज किती शेळ्या आहेत?
70.
70 शेळ्या आहेत.
50 शेळ्या आहेत, 55 शेळ्या, 15 पाटी
हां, 55 शेळ्या आणि 15 पाटी असं टोटल 70.
आणि 20 बच्चे इकासारखे.
20 बच्चे चारा खाते 20 बच्चे.
इकासारखे चारा खाते, पूर्ण चारा खाते, दूध पाजायची गरज नाही.
बरं, असे बच्चे 20 बच्चे. तर मित्रांनो, तुम्हाला बच्चांचे पण व्हिडिओ दाखवतो, संपूर्ण व्हिडिओ दाखवेल. आणि क्वालिटी कसं काय तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघत चला. मी खास तुमच्यासाठी मित्रांनो जवळपास अर्धा अर्धा तासाचे व्हिडिओ बनवत असतो. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघत चला, कारण की शॉर्टपर्यंत एक चांगला कंटेंट आपल्या व्हिडिओमध्ये असतो, एक चांगली क्वालिटी तुम्हाला दाखवायचा नेहमीच प्रयत्न करत असतो. आपण काठेवाडी शेळी पालनामध्ये काम करतो म्हणून तुम्हाला नेहमीच चांगली क्वालिटी बघायला भेटेल एवढा उद्देश असतो. तर टोटल 70 माप आहे. आणि गाबणी किती आधी?
गाबणे फक्त 2 राहिल्या, ती एक जनली आता.
बरं, दोनच राहिल्या गाबणी, बाकी सगळं झालेले आहेत.
बस सगळ्या जनलेल्या.
बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, दावण बांधलेली तुम्हाला ती पण दाखवतो संपूर्ण. चला तर मित्रांनो, जसं की बोललो की 2 गाबणं फक्त उरलेले आहेत, ह्या दोघी गाबणी आहेत. आता याच्या तुम्ही बघू शकता ना, या बच्चावाल्या शेळ्यात बरेच जण म्हणतात की आम्ही गाबणी शेळी घेऊन गेलो, गाडीमध्ये बकरी बसली, पोटा पाय गेला असेल, बच्चं मेलं वगैरे. तर तुम्ही जर असे जनलेल्या बकऱ्या घेऊन गेले ना, याच्या खाली तुम्ही 2-2 बच्चे लावून घ्या, हक्काचे 2 बच्चे तुमच्याकडे येऊन जातील शेळी हां, आज चारा खाते बच्चे.
आज चारा खाते बच्चे आकाश भाऊ.
आणि शेळी तर शेळी दूध पण, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला थांबायचं काम नाही. म्हणजे एखादी शेळी 8 दिवसात जणेल, 10 दिवसात जणेल, जणल्यानंतर मग काय निघतं, एक निघतं, 2 निघतं, पाट निघतं, बोकड निघतं. त्यापेक्षा जर तुम्ही आले, तुम्हाला 2 बच्चे लावून तुम्हाला पाट लागत असेल पाट घ्या, बोकड लागत असेल बोकड घ्या, सगळ्या पाटी आहेत.
पाटी आहेत पुऱ्या पाटी आहेत. हा, फक्त 2 पालू त्यांनी बेनो करता राखेल होते त्या माणसाने, ते ओढले ते बी आवडले दोघी.
बरं, हां, बरं, बाकी सगळ्या पाटी आहेत, सगळ्या चारा खातात.
सगळ्या पाटी चारा खात्या.
तर मित्रांनो, तुम्ही तसे देखील घेऊ शकतात आणि फक्त दुधासाठी शेळी घ्यायची तुम्ही तशी पण घेऊ शकतात. तर चला मग तुम्हाला आणि बच्चे लावून घेतला तरी चालेल, म्हणजे बरं, हां, बरं बरं, ठीक आहे.
हा, नुसत्या दुधाच्या घेतलं तरी चालेल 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 चालेल. ते बी आजच्या दिवस बच्चे लावून, बच्चे जर उद्या इकले गेले तर मग काय करायचं?
जर कोणी ऑनलाईन घेतलं तर तसंही चालेल, ठीक आहे.
हा,
तर मित्रांनो, ह्या फक्त एवढ्या 2 गाब नाही आहेत. आता यांची रात्री विषय असा झाला, म्हणजे यांच्या गाडीला पाटरेसन नव्हतं, त्याच्यामुळे बच्चे यांचे मोकळे आले, गाडीला पाटरेसन नव्हते.
मोकळे आले, मोकळे आले, मोकळे. हा, गाडी आपल्या महाराष्ट्राची गाडी 2 वाजता रात्री.
गाडी किती वाजता आली? बरं, आपल्या महाराष्ट्राची गाडी असल्या कारणाने तिला पाटरेसन नव्हतं मित्रांनो.
हा
तिकडची गाडी असते तिला मग सगळं पाटरेसन वगैरे असतं, थोडं भाड्याचा विचार करावा लागतो, खूप जास्त भाडं लागतो तिकडून येताना, म्हणून रिटर्नची जी गाडी भेटली त्याच्यामध्ये घेऊन आले ते. बरं, आता ही गाबणी शेळी आहे मित्रांनो. गाबणी शेळीचं माप बघा, खाली गाडी हिला सुद्धा पिऊन गेलं बच्चे एक सर.
हा हा, पिऊन झाले. मी काय खोटं बोलू? ये पा,
यांनी मला सांगितलं हिला सुद्धा एक बच्चे पिऊन झाले. बरं, बच्चे मोकळे असल्या कारणाने ती कोणत्याही शेळी लागली होती.
ये पा दुधाच्या शेळ्या
आता दुधाच्या शेळ्या तुम्हाला दाखवतो मी.
पा.
हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला थोडं लक्षात हे बघा, जर तुंबवली असली ना मित्रांनो, तसं गोता गोतासारखं होऊन जातं.
लोक म्हणते म्हशी नरम चटक आहे.
जास्त तुंबवली तर एकदम हे बघा, एकदम नरम आहे. तुम्हाला विषय बघा, इथं काच पण बघा एकदम नरम आहे खरंच, म्हणजे सगळ्या शेळ्यांना.
सगळ्या सगळ्या शेळ्याला पहा ना, सगळ्या शेळ्या पहा ना तुम्ही, एकदम नरम असल्या तर घ्या.
आता हिला घ्या, हां, हे बघा मित्रांनो, बघा, रात्री आली गाडी.
पहा, हे का या काड्या टुसल्या त्याच्यात.
हां, हे बघ, काळ्या टोचल्या ना. हां, हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, काहीच नाही, तुंबवलेलं नाही. इकडे हे बघा.
सगळ्या बघा. पहा, गरिबाच्या म्हशी आहे.
हे बघा, सोडा ती का सोडा.
नरम जे एकदम.
हे बघा मित्रांनो, बघून घ्या तुम्ही, एकदम नरम.
गुड्या पडत्या.
हा, कास पण बघा, इथं गड्डा बघा.
सगळं आकाश तूच धाव.
हे बघा, हे बघा, एवढी लागायची मित्रांनो, अजून एवढी लागायची ती.
मी नाही धावत. उद्या पहा म्हणा शेळ्या.
हां, उद्या पाहासारखी राहील है ना.
हा, बघा.
हे पण बघा इकडे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. जसं तुम्हाला बोलला मी गुथारा दिला असं तुंबवल्यावर, तसं काहीच नाही मित्रांनो. बघा तुम्ही, एकदम ढिल्या काशी आहेत, म्हणजे बिलकुल सुद्धा तुंबवलेलं नाही आहे. समजा गाडीत त्यांनी बच्चे पिलेले, आज सकाळचाच दूध असेल एवढं बघ धरून चला. आता सकाळचा टाईम आहे, संध्याकाळपर्यंत मित्रांनो ही शेळी फुल टाईट होऊन जाईल. तुम्ही बघू शकतात.
अहो, चालता येणार रे संध्याकाळी.
या, चालता येणार नाही. बघू द्या आता काशी.
हा, अशा शेळ्या आहे.
अहो, बघा ना.
शेळ्या म्हणजे शेळ्या आहे, दुधाच्या शेळ्या आहे सगळ्या.
हे बघा, बघून घ्या, एकदम नरम.
पहा, गरीबाच्या म्हशी. हो, लोक म्हणे म्हशी आहे, घागरी आहे.
हां, हे बघा,
दुसरं जाप, तिसरं जाप, दुसरं जाप, तिसरं जाप.
हो. पहा.
हे बघा, हे बघा मित्रांनो, बघा तुम्ही, हे बघा,
हा.
हो, नरम चटक आहे ना दादा, पाना ताट होत.
एकदम नरम सर. बरं बरं,
हे पहा, कालच जणेल गाडीत.
ही का, हे बघा मित्रांनो, बघा, क्या बात आहे,
हा, गाडीतच जणेल तर.
अबे कालटी म्हणजे कालटी.
एक नंबर.
बघा.
दुसरं तिसरं दुसरं तिसरं प्युअर बकऱ्या एकदम.
ही पण बघा मित्रांनो, आता जर दोन टाइम जरी सकाळचं आणि रात्रीचं जरी दूध असलं तरी शेळी एकदम टाईट होऊन जाते.
हो.
हिला रात्रीचं पण नाही, बच्चे पिऊन गेले रात्रभर गाडीमध्ये. आता जवळ असेल सकाळपासून थोडंफार बच्चे बांधले असेल त्यांनी, गाडी आली तेव्हा.
अरे वा, एक धर.
हॅलो. वार मग.
तर हे बघा, इकडे ही जनली पण गाभण होती मित्रांनो.
आता आपलं घर
ही जण हे बघा, हिला दोन बच्चे बघा
दोन बच्चे दिला, चालूच जणले आता एवढ्यामध्ये.
हा, आता
चालू यांच्याकडे जनली बरं.
हा, पाहून घ्या.
बोलणी आहे ना.
हे बघा,
हॅलो अंडाळे, हॅलो तुम्हाला
दुसऱ्या दुसऱ्या जाप्याची पाट आहे, फक्त दुसऱ्या जाप्याची पाट आहे.
हा दुसरं हे बघा मित्रांनो,
हा, पाट बोकडे दिला.
पाट बोकुडे.
हा, पहिले आपली पांदी, आपली पांदी.
बरोबर.
हा,
हा.
हे बघा मित्रांनो, चालू जनलेली शेळी तुम्ही बघू शकता. दोन बच्चे हक्काचे आलेले आहेत. बरेच लोक कमेंट करतात आमच्याकडे बच्चे मिळेल, पण मित्रांनो यांच्याकडे एकही बच्चा मरत नाही, कारण की
मरत नाही बच्च म्हणजे बच्च ससासारखं टाईट राहतं बिलकुल.
अहो, तुम्ही बच्चांचा व्हिडिओ टाकतो, तुम्हाला
हां
हा हा,
बच्चे धावतो कसे बच्चे बा.
हां, कारण एकदम अनुभवी असतात, त्यांना सगळं माहिती असतं.
का
हा.
हे बघा, हे बघा मित्रांनो, बरोबर.
पाहून घ्या बकऱ्या. अशा बकऱ्या संध्याकाळी चालता येणार नाही बकऱ्यांना. दुसऱ्या जाप्यात तिसऱ्या जाप्याचा पाठ आहे.
हो हो, हे बघा मित्रांनो,
हो, पा, हे पा, टाकाव माल नाही.
तुम्ही बघू शकता. हो,
गरीबाचं नुकसान नाही करायचे आपल्याला, गरीबाचा संसार वाढवायचा आहे.
बघा बघा मित्रांनो, सगळं पिऊन गेले,
हा, वाढवायचा आहे. अहो, पिऊन गेले ना गाडी पुरे
पिऊन गेले बच्चे, पिऊन
सगळं
पिऊन गेले.
गेले.
पिऊन गेलं, काहीच राहू दिलं नाही तर.
हा,
उद्या तुम्ही पहा फक्त, उद्या ती शेळीला.
उद्या शेळी. हा
आणि आता ही शेळी, ही शेळी आणि लाल तिले शेळी या 19,000 प्रमाण दिल्या मुंबईला.
हां हां, दिल्या
हा, या भाऊच्या गाडीत टाकायचं संध्याकाळी.
दोन दिल्या, दोन.
या दादांच्या गाडीत टाकायचे.
हा,
हा
बरं मित्रांनो, यांच्या गाडीत टाकायचे. हां हां,
तुमले मे दिला दोन बकरीच ना.
बरं, या दोन गाड्या बंब ऑनलाईन दिल्या का?
हा, ऑनलाईन.
हा, ऑनलाईन दिल्या चार बच्चे आणि दोन बकऱ्या 19,000 दिल्या.
19,000 प्रमाणे एक,
एक.
एक
चार, दोन बच्चे एक बकरीला.
हा,
बरं, असे चार बच्चे आणि दोन शेळ्या.
हे तुम्हाला डाउनलोड देतो ना, सोडू का?
हां, सोडा आता, काय टेन्शन नाही, दाखवायचे आता मला आता.
चेहरा धाव दिसता आला तिथून चेहरा आली बकरी ना.
हो मित्रांनो, या शेळ्या यांनी ऑनलाईन दिल्या आहे, व्हिडिओवरती दोन दोन बच्चे लावून दिलेले आहेत.
तीनशेच बच्चे.
तीनशे बच्चे ना.
हा.
पाय बकऱ्या पाय.
बघा मित्रांनो, ही शेळी बघा,
आई होती का ती होती?
हा, आहे की नाही?
पैसे ना.
हे बघा मित्रांनो, दोन शेळ्या दिल्या बघा.
पाहून घ्या, दोघी शेळ्या पाहून घ्या.
हो.
प्युअर बकऱ्या एकदम.
हो, बघा.
हा, काही झालं कधी 1.5-1.75 लिटर दूध, काही बी चाटा मारायचा नाही. 1.5 लिटर दूध आरामशी निघालं पाहिजे एक टायमाचं.
अच्छा. बरोबर.
हो, काही बी चाटा मारायच्या आणि लोकांना चुत्या बनवायला ते काम नाही करायचं.
हा व्हिडिओ चांगला उतरायले, त्यामुळे ते आपल्या मोबाईलवर तसे धाडू.
हे बघा.
हा,
बरं, हे बघा मित्रांनो,
त्याच्या कोणाच परमान दिल्या या दोन.
हे कोणा प्रमाण दिला का?
हा, चार बच्चे.
ठीक आहे, मी त्यांच्यासाठी एक व्हिडिओ काढून घेतो.
हा, कळलं.
चला, हे बघा मित्रांनो, आता हिचा चेहरा बघा, मोजून दुसऱ्या होताची शिंगडी बघा. आता अंगावरची केस काढले, शेळी आहे, दोन बच्चे फेकले म्हणजे शेळी चीप झाली बघा.
हा, पुढून फोटो काढून घ्या. ते दोन बकरी टाक मध्ये, बकरी टाक.
चला, इकडनं तुम्हाला चेहरा पट्टी दाखवतो बघा.
हा, पाहून घ्या चेहरा.
हे बघा, माप, हिचं माप बघा मित्रांनो, कसं माप आहे. शिंगडी बघ.
दुसरं तिसरं पहिलं दुसरं तिसरं अशा बकऱ्या आहे.
बरं, हे बघा, हाईट बघा, लांबापणा बघा मित्रांनो.
आणि बकऱ्या मोठा पाहून घ्या कशा आहे. हलक्या रानाच्या बकऱ्या नाही या.
हे बघा मित्रांनो, शेळीना पाणी बिणी काहीच पाहिजे नाही बरं. तुम्ही बघू शकता, बघा शेळी एकदम चीप आहेत, पाणी वगैरे काहीच पाहिजे नाही, तुम्ही बघू शकता. आता जसं मी सकाळी सकाळी आलो, रात्री त्यांची गाडी आली होती, थोडंफार सरले असतील, जास्त काही नाही. आणि मग लगेच व्हिडिओ मी शूट केलेला आहे.
अजून पाणी पाहिजे नाही त्यांना.
अजून पाणीसुद्धा पाहिजे नाही बघा. हे माप पण बघा, हे गाबणे शेळ्या इकडच्या दोघी, चेहरा पट्टी बघा, कवळापणा बघा मित्रांनो. बाकी आहेत तिसऱ्या विधाच्या पण आहेत. हां, हे बघा, असे दुसऱ्या विधाच्या पण आहेत शेळ्या, असे तिसऱ्या दुसऱ्या है ना, एखादी बायचान्स आली चालली शे.
सगळ्या मोठ्या शेळ्या आहे.
हे बघा.
आणि जे खरं असलं तेच सांगायचं भाऊ.
बरं, आता आपल्याकडे जर समजा टोटल जनलेला किती आहे आपल्याकडे?
हा
आपल्याकडे 55 शेळ्या जमलेल्या आहेत.
55 जनलेला. आपण फक्त एवढी धावून आता बांधून दाखवलेली. बरं, बाकी सगळी अशीच क्वालिटी आहे.
हो, पाय ना,
हे बघा, पाहा त्यांचा व्हिडिओ शूटिंग काढा.
चला चला मित्रांनो इकडे.
फिरणा मध्ये फिरणा. हा, नाही, हे पहिले करून घे ना. पुरं पुरं केलं का?
हो, दाखवलं ना. हो, दाखवलं ना तिथे.
हा
हे बघा मित्रांनो, बाकी खाली बसलेले आहेत.
हा,
हे आपण बघा, हे पण दुधाचे आहे, ते बघू शकतात. हे बघा इकडे दुधाचे सगळे बच्चे पिऊन गेलेले आहेत. हं,
पाय भाऊ.
हे बघा मित्रांनो, माप बघा.
पाहून घ्या, बकऱ्या एकदम प्युअर राहायचं कबूल करायच्या.
बरोबर
हा, तिच्या आईला तिची 1.5-1.5 लिटर दूध दिलं पाहिजे बकरींना.
बरोबर.
हा, पाहून घ्या, तिसऱ्या जाप्याची दुसऱ्या जाप्याची पाठ आहे.
हे बघा. हो, बघा मित्रांनो, लांबापणा बघा मित्रांनो पाठीचा.
हो, पाहून घ्या. हे पा, हा, पसाडाचं नाही कोणाला, गरीबाचा संसार उजळायचा आहे आपल्याला.
बरोबर.
वाडा पाय संसार त्यांचा आला, रक्त प्यायचं नाही आपल्याला.
घरात लोक 65 65 बकऱ्या इकून मोकळे होऊन राहिले, सुद्धा आमच्या 25 विकावत नाही एकटे.
हा हा, पाहून घ्या, हा, दुसऱ्या जाप्याची पाठ आहे.
हे
हा पा,
बघा मित्रांनो, चमक बघा शेळीवरती.
वा बकरी.
हा पाय बकरी दुसऱ्या जाप्याची
हे पण बघा, एक नंबर माप बघा मित्रांनो, कुठं चाललं माप बघा.
पाहिलं का?
हो.
बकरी पाहून घ्या. हे बा,
हे बघा मित्रांनो, माप बघा, एक नंबर.
त्या आईला तिची धरणचं बकरी म्हणजे बकरी आहे. आणि बकरी सोड रे. हा ना, गाठी
सापडते का?
हे अडे काय थोडीशी गाडा राहते रे भैया.
अक्का बच्चा पाला का हे
आवाज टोका.
बघा आता, पाहून घ्या बकऱ्या.
जिवडली का बकऱ्या?
त्याला कोणी म्हणणार नाही तिसऱ्या जाप्याची बकरी असं.
जिवडली बकऱ्या तू
हां
पाहून घ्यायचं हे बा, संध्याकाळी चालता येणार नाही बकरीला.
नाही तोरले तोरला पागाले कपाशी नाही करा आत्या.
हा
अरे काय जिवडली नाही
हां
नाही जिवडली. आता अडायसन लायन आपण.
पाहून घ्या बकरी.
हे बघा. हां बरोबर.
हा तिसऱ्या जाप्याची पाट आहे. 1.5 लिटर दूध काढतो, 1.5 लिटर.
घ्या इकडं.
चला.
काय बी जिवडली आम नाशी
पाय बकऱ्या, त्या आईला तिची धरून गण बकऱ्या आणते लोक.
गाडी तर जणली आधी आकाश
हे बघा मित्रांनो, हां
त्या
गाडी तर जणली.
गाडी झाली नाही. हा हे पण बघा मित्रांनो,
जिवाडी पाहून घे. पाय बकरी.
हे बघा.
हा लोक 55 55 बकऱ्या विकून
आठ जिवडली
8 दिवसाची वाढते ना, 8 दिवसाची वाढ.
मोकळे होऊन जाते.
आमनाकडे जी आमनाकडे मग गावले खडली.
हा हा पाय
हा ना जुवाडी.
थांबू का जाऊ रे भाऊ?
बकरी,
हा
हो थांबू का जाऊ?
पाय रे,
हे बघा,
पाहून घे बकरी. त्या आईला तिची दूध म्हणजे दूध.
हे बघा मित्र,
अजून नाही संध्याकाळी बकऱ्या लागतील.
वो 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 दोनों दोनों वो दोनों दोनों <laughs> ये 40 गाव
हा
हे बघा,
के <laughs>
तिकडे काढू द्या रे भाऊ, इकडे काढू द्या ना.
काढणार भाऊ.
घ्या घ्या घ्या.
घ्या.
थोडा
हा बकऱ्या पाहिली का?
हे बघा मित्रांनो. हो बरोबर.
हे बा, हा प्युअर पाठ आहे एकदम.
चला.
हा
हे बघा, आता गाभण घेऊन या, दोघी गाभण घेऊन या, गाभण चांगला आहे.
जाऊ दे सोड जा मी काय म्हणणार पाठच नाही ना
कापणा घ्या ना, घ्या जवळ जाय ना, कापणा घ्या ना.
जोरान जोराने जोरान जोरान खडेले.
जाऊ रवी, चांगलं उचकावून जाऊ बकरीचं.
हे बघा मित्र, नाही गाभण असे दाखवा, काय टेन्शन नाही गाभणीच.
जरा अशा दोघी जरा सारख्या पाहून घ्यायच्या बकऱ्या.
हे बघा मित्रांनो गाभणीची क्वालिटी. मित्रांनो त्या जनल्या ना ती पण अशीच क्वालिटी होती, पण जनल्यानंतर पोट खालून जातं आणि आता भुक्या पण आहेत, पण क्वालिटी बघा मस्त आहे माप. हे बघा, चला सोडून द्या.
पाटण सोड
सोडा. हे दोनच गाभणे तेवढ्या.
दोनच आहेत त्या गाव.
सोड.
मित्रांनो आता या पाठी बघा, पहिल्या याच्यामध्ये पहिल्या वेतात अजून लागलेलं नाही, फैकर पाठी आहेत. तुम्ही पाठी बघा, एक नंबर माप आहे. अजून या सगळ्या पाठी खाली आहेत. जर कोणाला गोट फार्मसाठी सुरुवात करायची असेल, जर आपलं भांडवल कमी असेल तर तुम्ही अशा पाठी घेऊन देखील चांगलं 4 महिन्यामध्ये.
4च महिन्यामध्ये बकऱ्या. हा चारच बकऱ्या, 4च महिन्यामध्ये बकऱ्या म्हणजे बकऱ्या, फक्त लागल्या बकऱ्या, झाल्या बकऱ्या बनल्या त्या.
बरोबर. तर मित्रांनो बरं बरं. आणि माप पण बघा, माप बघा.
हा प्युअर पाठी एकदम.
आता ही पण थोडं आता बघू द्या.
हो दोन दोन दात आहेत.
हा ते तरी लोकांचंच एक दाखवण्यासाठी.
दोन दोन दात आहे. हा दोन दोन दात आहे, दोन दोन दात,
दोन दात
हे बघा, हे चार करते.
दोन दात.
हे बघा, हे बघा, ही दोन दात, ही दोन दात.
दुधाची
ही बघा दुधाची जी.
दूध दुधाची.
बरोबर मित्रांनो, मोठं माप आहे दुधाचे आता मग.
पहा, दोन दोन.
हे बघा, आता दोन करते. ही दुधाची असेल बहुतेक.
दुधाची जी.
हे बघा, तर मित्रांनो सगळे दोन दात आणि दुधात पाठी आहेत, अजून लागलेले सुद्धा नाही आहेत. आपल्याकडे दोन दात मध्ये शेळी होऊन जाते, जणून जाते बकरी, पण तसं काही नाही तिकडे.
हे बघ, दोन दात.
अजून यांना 4 महिने लावू नका, मग एकच नंबर माप बनेल ते.
दोनच दात.
हे बघा दोन दात. हे बघा, बघा मित्रांनो सगळं दुधाचे दात पाठ माप पण बघा कसं मस्त आहे.
दुधाची.
ही लाल बघा, एक नंबर पाठ आहे, दोन दात करते.
दोन.
कोणाला गरीबाला घ्यायचा असेल त्याला लाटशे लाट टाकू म्हणा.
हे बघा मित्रांनो, दुधात दात आहे.
दुधाची.
हा.
दोन.
हे बघ दोन दात करते मित्रांनो.
दोन.
सुटी झाली हं.
हे बघा दोन दात मित्रांनो.
दोन.
हे पण दोन असेल किंवा हातात असेल.
हा.
तर मित्रांनो टोटल किती पाट्या या?
15 आहेत, दोन काय बांधले नाही.
बरं, 15, पण आता 13 पण बांधलेल्या आहेत मित्रांनो. 13 पाठी या सगळ्या पालतूच्या कामाच्या आहेत. जर तुम्हाला पाठीमध्ये शेळीपालन करायचं असेल तर खूप बेस्ट एक बोकड घ्या, काठेवाडीचा असेल तो घ्या, बिटल असेल तो घ्या, किंवा कुठल्याही जातीचा चांगला बोकड घ्या. आणि ह्या पाठींना फक्त अजून 4 महिन्यात भरवा, अजून नका भरवा, अजून 4 महिन्यामध्ये चांगलं खाद्य खाऊ घालून आणि एक नंबर माप बनेल मित्रांनो ना.
बकऱ्याच बनतील. हा, बकऱ्याच बनतील.
आदतमध्ये एवढे बघू शकता तुम्ही. तर काय किंमत असेल पूर्ण पट्टीचं घ्यायचं म्हटलं तर एकदम ठेपा द्यायचा डायरेक्ट 11.5ने
डायरेक्ट. हा, 11.5 देऊन टाकू. हो, देऊन टाकू. गरीबाचा फायदा करून टाकू.
होऊन जाईल मागं पुढं.
होऊन जाईल मागं पुढं.
मागं पुढे होऊन हा शे 200-400 मागं पुढे करून टाकू लागेल.
बरं, तर मित्रांनो 11.5 सांगायचे आहेत.
हो. हा.
तुम्ही समोर या, समोर आल्या पूर्ण पट्टी घेतली तर नक्कीच कमी होईल.
आणि गरीबाचा फायदा आहे त्याच्यामध्ये, फक्त सांभाळावं लागेल 4 महिने बस.
4 महिने सांभाळा फक्त, मस्त बनतील.
मारा मारा तू हात, तुला टाइमपास तू हात मारते ते उद्या ते चालूच राहील अख्खा दिवस.
हे बघा मित्रांनो.
हा.